नमस्कार, मी कौस्तुभ पटाईत. ऐकूयात काही ठळक घडामोडी. देशाचे 16वे उपराष्ट्रपती म्हणून MAHARASHTRA चे राज्यपाल CP Radhakrishnan यांची निवड झाल्याबद्दल राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्यासह मान्यवरांनी त्यांचं अभिनंदन केलं आहे. राधाकृष्णन यांच्या अनेक दशकांच्या अनुभवाचा देशाच्या प्रगतीसाठी फायदा होईल असं राष्ट्रपती म्हणाल्या. तर रालोआच्या खासदारांनी अतिशय उत्तम उपराष्ट्रपती निवडले आहेत. राधाकृष्णन आपल्या कार्यकाळात उपराष्ट्रपतीपदाच्या प्रतिष्ठेत भर टाकतील असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. PUC प्रमाणपत्र नसलेल्या वाहनांना इंधन न देण्याचा निर्णय राज्य सरकार लवकरच घेणार आहे अशी माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी आज MUMBAI त घेतलेल्या बैठकीत दिली. PUC संपलेल्या वाहनांना पेट्रोल पंपावर उपलब्ध सुविधेपासून PUC काढता येईल आणि त्यानंतर इंधन भरता येईल अशी यंत्रणा राबवण्याचा सरकारचा विचार आहे. MAHARASHTRA जनसुरक्षा कायद्याविरोधात महाविकास आघाडीतर्फे आज राज्यात विविध ठिकाणी आंदोलन केलं जात आहे. नागपूर, छत्रपती संभाजीनगरमध्ये महाविकास आघाडीनं आंदोलन केलं. बीडमध्ये जनसुरक्षा कायद्याविरोधात जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. हा कायदा घटनाविरोधी असून लोकशाहीला बाधक असल्याचा आरोप आंदोलकांनी केला. सोलापूर, धुळे आणि रत्नागिरीमध्येही जनसुरक्षा कायद्याविरोधात आंदोलन झालं. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज 324 अंकांची वाढ झाली आणि तो 81,425 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी 105 अंकांची वाढ नोंदवत 24,973 अंकांवर बंद झाला. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.